परिपाठासाठी गैरहजर राहिल्याच्या क्षुल्लक कारणावरून शिक्षकाने बारा ते तेरा विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण केल्याची संतापजनक घटना uran तालुक्यात घडली आहे. मारकुट्या शिक्षकाने मुला मुलींच्या कानाखाली तसेच पट्टीने हातावर वळ उठेपर्यंत मारहाण केली. या प्रकरणी संतप्त झालेले पालक आणि ग्रामस्थांनी अशोक कुथे या शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. uran तालुक्यातील borkhar येथे raigad जिल्हा परिषदेची मराठी शाळा आहे. पहिली ते सातवी वर्गापर्यंत असलेल्या शाळेत एकोणपन्नास मुले मुली शिक्षण घेत आहेत. सोमवारी शाळा सुरू झाल्यावर परिपाठ घेण्याचा शाळेचा नित्यक्रम आहे. परिपाठाला पहिली ते सातवीतील बारा ते तेरा विद्यार्थ्यांना थोडा उशीर झाला. यामुळे संतप्त झालेल्या अशोक कुथे या शिक्षकाने हाताने कानाखाली आणि पट्टीने हातावर वळ उठेपर्यंत बेदम मारहाण केली आहे. मुलांना झालेल्या मारहाणीचा प्रकार पालकांना समजल्यानंतर संतप्त पालक आणि ग्रामस्थांनी शाळेत जाऊन मुख्याध्यापक व शिक्षकांना धारेवर धरत मारहाणीचा जाब विचारला मारहाणीचा जाब विचारला. इतक्यावरच न थांबता मुलांची प्राथमिक आरोग्य तपासणी करून uran पोलीस ठाणे गाठले. uran पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी तातडीने uran गट शिक्षणाधिकारी प्रियंका पाटील यांना चर्चेसाठी बोलावले. तासभर झालेल्या चर्चेनंतर संतप्त झालेले पालक व ग्रामस्थांनी शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी केली. पालकांच्या मागणीनंतर अशोक कुथे या शिक्षकावर निलंबनाची कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली असल्याची माहिती गट शिक्षणाधिकारी प्रियंका पाटील यांनी दिली आहे. शिक्षकांकडून मुलांना झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.